हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ झाली, खूप छान वातावरण इथं आहे. बऱ्याच दिवसांनी म्हणजे साधारण दहा बारा दिवसांनी आज ऊन दिसत होतं बाहेर. खूप छान वाटत होतं, कारण दहा बारा दिवसात नी ऊन आज पडलं होतं. आणि इथं कपडे आहेत तसे स्टँडवर होते माझे, हे कालपासून वाळत घातलेले होते, जे की अजून वाळलेले नव्हते, कारण बाहेर सारखा पाऊस चालू होता आणि पावसामुळे अजिबात कपडे वाळत नव्हते. ऊन पडल्यावर जसे वाळतात तसे ते वाळत नाही. पंख्याखाली ठेव आदल्या दिवशी पंख्याखाली वाळत घातले होते, पण तरीही ते वाळलेले नव्हते. जसं उन्हात वाळतात तसे ते वाळत नाही. आणि जरी पंख्याखाली ठेवले होते तरी ते असे थंडगार लागतात, असं वाटतच नाही की ते वाळलेत. आणि त्यानंतर चहा वगैरे सगळं आवरून झालं होतं, फ्रेश झाले होते आणि इथं स्वयंपाक करत होते. कांदा टमॅटो चिरून घेतला होता, कढई ठेवली होती, तेलही टाकलं होतं, जिरं मोहरी टाकली, पण तरीही माझं ठरलेलं नव्हतं की मी आज स्वयंपाकात काय बनवणार आहे. सारखा विचार करत होती, यांना विचारत होती काय बनवू काय बनवू. त्याच्या अर्धा तासापूर्वीपासून माझा विचार चालू होता. रोनितला विचारत होते सारखं की काय, पण काय असतं ना, दोघं रोनितला पण आणि यांना पण विचारलं तर तू बघ तुला काय बनवायचं, तू बघ तुला काय बनवायचं. आणि जर आपण आपल्या मनाने बनवलं तर दोन्हीही खायला तयार नसतात, तर असं नेहमीच असतं. आणि कालपर्यंत पाऊसच होता, तर भाजी आणणं तर काही झालेलंच नव्हतं, भाजी नव्हतीच, पण तेवढा कांदा टमॅटो घरात असला तर मग कोणतीही भाजी करता येते. तर इथं मी कांदा टमॅटो चिरून घेतला होता, पण विचारात होते की करू काय. मग शेवटी नंतर ठरवलं, भाजी नव्हती घरात तर आज मुगाची डाळ करायची सरळ सरळ. खरं तर मुगाची डाळ मला स्वतःला आवडत नाही, मला डाळ भाज्या फार एवढ्या जास्त आवडत नाही, पण नाही का भाजी नसली तर मग करणार काय, आणि स्वतःलाच करायचं असलं तर मग अजिबात काही सुचत नाही. मग मी ठरवलं की मुगाची डाळ करायची आज. तर कांदा टमॅटो चिरून घेतलेला होता आधी, तेल टाकलं, फोडणी दिली, कांदा टमॅटो परतून घेतला, त्यात लाल तिखट हळद घालून घेतलं आणि त्यात ही मुगाची डाळ सोडून दिली. आणि सगळ्यात सोपं, फार काही लागत नाही याला करायला. मिस्टरांना आवडते, रोनितही खातो, फक्त मी मला आवडत नाही. असतं प्रत्येकाला एकेकाला, कोणाला काय कोणाला काय आवडत नाही, तर मला मुगाची डाळ आवडत नाही.
मी पालेभाज्या, सगळ्या पालेभाज्या मला आव आवडतात. मी सगळ्या पालेभाज्या आवडीनं खाते. फक्त एवढंच आहे की मला डाळ भाज्या फार कमी आवडतात असो. आणि त्यानंतर मग पटकन पोळ्या करून घेतल्या, कारण आज वरची कामं करून घ्यायची होती आणि मिस्टरांना ऑफिसला पण जायचं होतं, तर त्यांचा वेळही होत होता. सुट्टी असली की सगळे कामं असे लांबणीवर जातात. सकाळी उठण्यापासून तर रात्रीपर्यंत ना सगळं असं पुढं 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 जात राहतं. पण शाळा असली की वेळेत सगळे कामं कंप्लीट होतात. आणि इथे ना एव दरवाजा उघडा केला किचनचा की एवढी हवा यायची की सगळं उडायला करायचं. गॅस अजिबात राहा राहायचा नाही हवेने, तो पण फडफड फडफड करायचा असो. त्यानंतर सगळा स्वयंपाक झाला, जेवणं झाली, मिस्टर ऑफिसला गेले, रोनित आपापला खेळत होता. आणि इथं आता मी जे ऊन पडलं होतं बाहेर, छान ऊन सकाळी सकाळी आणि अकरा बारा वाजेपर्यंत ना छान ऊन होतं. तर मग ठरवलं की येईल नाही येईल पाऊस, तर आज आहे ना बेडशीट ज्या होत्या सगळ्या धुवून घ्याव्या, कारण आठ दिवस झाले बेडशीट चेंज केलेल्या नव्हत्या आणि आवरलेलं नव्हतं. तर आणि या थंडाव्यामुळे ना ते पण असं वास यायला लागतो, असं थंडा थंड थंड वाटतं, वास येतो बेडशीटचा. तर आज ठरवलं की सगळं आवरून घ्यायचं, बेडशीट वगैरे क्लीन करून घ्यायची. आणि बेडशीट पलंगात थोडी अटकून गेली होती, तर मग बेडशीट पलंगात अटकली होती, तर मग मी वर करून ते काढून घेतलं होतं. आणि इथं ना मी आधीच गरम पाणी काढून ठेवलं होतं बेडशीट भिजवण्यासाठी. गरम पाण्यात जर बेडशीट भिजवून ठेवल्या तर ते व्यवस्थित क्लीन होतात, स्वच्छ होतात, त्याच्यावर धूळ मळ जी असली ती पटकन निघून जाते. आणि पावडर टाकून सर्फ एक्सेल टाकलं होतं आणि त्यामध्ये सगळे क बेडशीटा आधी मोठ्या बकेटमध्ये मी बेडशीट वगैरे भिजवायला टाकल्या आणि छोट्या बकेटमध्ये मी रेग्युलर कपडे भिजवायला टाकले होते. आणि भिजवून ते तसेच ठेवले. अर्धा तास मी त ते तसेच ठेवते जेणेकरून ते छान भिजून जाईल. आणि इथं मी किचन ओटा क्लीन करत होते, पण करता करता मला असं वाटलं की आधी वरची कामं करून घेते, नाहीतर काय होतं वरची कामं करताना तिथून एक दोन भांडे एक इकडचं क्लीन करताना एक दोन एक दोन भांडे मग निघत असतात कुठूनही, ग्लास असो किंवा काही असो, बास्केट वगैरे जर धुवायची असली तर मग म्हटलं आधी हे क्लीन करून घेऊ आणि मग किचनवरची भांडे क्लीन करायला घेते. तर मी सगळे कांदे आणले होते, दहा दहा दिवस झाले होते कांदे आणले होते, पण ते क्लीन केलेले नव्हते. कारण क्लीन जर करायला म्हटलं तर त्याला वेळ द्यावा लागतो आणि मागे स्टिचिंगचं काम भरपूर चालू होतं, तर वेळच मिळत नव्हता. तर ते पिशवीत ससल्या तसे ठेवले होते, त्यांना मी बास्केटमध्ये काढलेले नव्हते. ब कांदे पूर्ण संपूर्ण क्लीन करून घेतले होते, लसूण पण पूर्ण क्लीन करून घेतले होते. लसूणही मी आणताना एक किलोच आणला होता, कारण पाव पाव किलो आणला तर तो अजिबात परवडत नाही. तर मग मी एक किलो लसूण आणला होता, तोही मी इथे स्वच्छ करून दोघं बास्केटमध्ये ठेवून दिलं होतं.
वरचा जो पसारा होता तो सगळा मी व्यवस्थित आवरून घेतला होता, क्लीन करून घेतलं होतं. मी तिथे ना नेहमी घासून घेते, जेणेकरून ते क्लीन दिसतं. नुसतं पुसल्याने ना त्याच्यावरचे डाग जात नाही. आणि इथे मी तांदूळ काढले, तर मला बनवायची होती इडली. म्हणजे बरेच दिवस झाले असं होतं की इडली बनवू इडली बनवू, कारण दोन चार दिवसापूर्वी ना शेजारी इडली त्यांचा कडनं ताट आला होता इडलीचा, तर रोनितला खूप आवडलं होतं. मग त्याला इडली खूप आवडते, तर मग तो म्हटला की मम्मी इडली बनव. पण इडलीचं कसं ना, आदल्या दिवशी भिजवा, ते परत संध्याकाळी मिक्सरमधून काढा, आणि ज्या जेव्हा बनवायचं असं ना तेव्हा आठवण यायची, अरे आपण इडलीचं भिजवलं तरी असतं, इडलीचं टाकलं असतं तर आता इडली तरी झाली असती. मग आज सकाळी अशी पण मला भाजी अजिबात सुचत नव्हती, तर मग मी ठरवलं की आज आठवणीने डाळ तांदूळ भिजत घालते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवणीने इडली करता येईल. तर मी तीन तीन वाट्या तांदूळ घेतला होता आणि अर्धीच्या थोड्यावर उडदाची डाळ घेतली होती. ती मी सेपरेट भिजवायला टाकली होती. डाळ तांदूळ वेगळे भिजवले आणि डाळ वेगळी भिजवली होती. आणि इथे बेडशीट सकाळी काढली होती पण आथरायची राहिली होती, तर बेडशीट आधी हॉलमधली आथरून घेतली होती. आणि इथं जो लसूण मी तिथे स्वच्छ करून घेतला होता तर त्याच्यात ना बाकीच्या पाकळ्या निघाल्या होत्या, तर त्या पाकळ्या मी ठेवून न देता आताच निवडून घेत होती. असंही लसूण माझा संपलेलाच होता आणि लसूण भाजी करताना जर सोलून ठेवलेला असला तर पटकन भाजी करता येते, नाहीतर लसूण सोलून घ्यायला तरी पाच मिनिटं तरी जातातच. तर इथं मी संपूर्ण लसूण जेवढा निघाला होता संपूर्ण सोलून घेत होते. आणि जर गाणे वगैरे लावले छान आणि अशी कामं केली तर खूप छान वाटतं. आणि इथं वाटीमध्ये संपूर्ण लसूण माझा सोलून झाला होता आणि त्याला मी आता डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून देईल, जे तो आठ दिवस तरी मला तो लसूण जातो. लसूण मी भरपूर वापरते. आणि वरची सगळी कामं झाली होती, सगळं आवरून झालं होतं. आणि इथे आता धुवून घेत होती बेडशीट. मी हाताने धुत होती, मशीनला लावलेले नव्हते, कारण जर जास्त डाग किंवा असे कपडे असले ना तर ते मी सहसा हातानेच धुते. मी मशीनला फार कमी वेळा कपडे लावते. गडबड आहे किंवा कुठे बाहेर जायचं आहे तरच मी वॉशिंग मशीनला कपडे लावते, नाहीतर मी सहसा हातानेच कपडे धुते. मी हा दगडसुद्धा गावावरनं घेऊन आलेली होती की कपडे दगडावर जर चोळून स्वच्छ केले तर छान निघतात. तर इथं मी सगळ्या ज्या बेडशीट आणि बेडशीट्स कवर, पिलो कवर जे होते ते स्वच्छ धुवून घेत होते. बेडशीटपेक्षा ना पिलो कवर जास्त खराब होतात आणि ते मशीनला लावले तर ते अजिबात निघत नाही, कारण केसांना तेल लावलेलं असतं आणि ते डाग पडतात तर ते अजिबात निघत नाही. म्हणून मग मी त्यांना हाताने एकदा स्वच्छ करून घेते. आणि इथं मशीनला मी ड्राय करून घेत होती, कारण ऊन अजिबात नव्हतं, ऊन थोडंसं गेलेलं होतं आणि पावसाचं वातावरण इथं तयार झालं होतं, म्हणून मग मी त्यांना ड्राय करून घेत होते.
आज सकाळी उठल्यावर ना खूप छान ऊन पडलं होतं, म्हणजे ऊन चांगलं कडक ऊन पडलेलं होतं. आणि अकरा वाजेपर्यंत मी वाट बघितली की हे ऊन आहे राहतंय की नाही राहतंय. ऊन अकरा वाजेपर्यंत छान ऊन होतं, म्हणून मग मी आज काय केलं, सगळा मागच्या बेडरूमची बेडशीट, हॉलमधली बेडशीट, पिलो कवर सगळं काढून धुवायला घेतलं, भिजवलं. तोपर्यंतही छान ऊन होतं, धुवून आता मशीनला लावलंय ड्राय करायला. आणि वातावरण अचानक चेंज झालंय, पूर्ण जे ऊन होतं गायब झालंय. आणि आता दोन मिनिटापूर्वी ना असं पावसाचं वातावरण तयार झालं आणि थोडंसं म्हणजे नॉर्मल असं कुठेतरी पाणी आलं. मी त्यामुळे हे स्टँड जे होतं ते पण इकडं करून घेतलं, पलीकडे होतं तर. आणि आता वातावरण असं झालंय, म्हणजे आता असं म्हणता येईल की पावसाचं काही खरं नाही आहे, विश्वास ठेवायचा नाही की ऊन ये आले ते दिवसभर राहील असं. बघ असं होईल, हवेतच वाळवायला लागेल. खरं तर हवेत आहे ना, हवेत असे कपडे वाळत नाही, असं कोरडे जरी असले तरी हाताला ना थंड लागतात. उन्हात जसे कपडे वाळतात तसे फॅनखाली अजिबात वाळत नाही. आणि आज मी सगळ्या बेडशीटा काढल्या आहेत धुवायला. बघू काय होतंय. कामं तर बरीच आहेत, पण अशा वातावरणामुळे काही करावं वाटत नाही. डबे पण क्लीन करायचे आहेत, बाकीचे आहेत. किचनवरचा तर आई आली होती तेव्हा आवरून गेली होती, मोठे डबे आवरून झाले आहेत. पण आता जे इकडच्या साईडचं जे फर्निचर आहे ते क्लीन करायचं आहे. डाग पडलेत फार, त्याला पुसूनही घ्यायचं आहे आणि आतलीही स्वच्छता करायची, पण अशा वातावरणात आता पॉसिबल नाही. आणि उन्हाळा कदाचित आता संपलाच आहे, ऊन राहील असं वाटत नाही. बघू आता कधी आवरून होते. बेडशीट वगैरे लावलेले होते ते ड्राय करून झाले होते. दहा मिनटं पण लागत नाही, लगेच ड्राय होतात. मी पूर्ण वेळ लावलं नव्हतं कारण आधीच हाताने स्वच्छ करून घेतले होते आणि इथं ड्राय झाले होते. तर इथंच मी आणि काय झालं, थोड्या वेळापूर्वी ऊन गेलं होतं, पण नंतर असं झालं की परत ऊन पडलं. मग मला असं की आता ठीक आहे, थोडं ते फक्त एक झलक होती पावसाची, पण आता काय पाऊस येणार नाही, म्हणून मग मी इथेच बेडशीट वाळ वाळत घातली. इथं मी इझी ड्राय करून घेतलं आहे. इथे वरती जर कपडे वाळत घातले तर मग टेन्शन असं, पाऊस आलं तरी ओलं होत नाही. अर्ध बाकीचे रेग्युलर कपडे टाकलेले होते, एकच रॉड रिकामा होता, तर मग तिथं बेडशीट वाळत घातली आणि पिलो कवर इथंच मी या रॉडवर टाकून घेत होती.
की ऊन पण होतं आणि छान पटकन वाळून पण जातील, तर खालच्या खाली काढता येईल म्हणून मग मी खालच्या खाली तिथं वाळत घातले होते. आणि अर्धा तास झाला नाही की पाऊस हवा यायला लागली, पावसाची सुरुवात झाली आणि पाऊस जोरात यायला लागला. मला पटकन कपडे घरात घ्यावे लागले, नाही तर जेवढे वाळले तेवढेही ते वाळले नसते अजिबात, म्हणून पटकन घरात घेऊन घेतले कपड्यांना.
कपडे आता घरात ठेवले आणि बाहेर एवढा पाऊस. इथे वरून सुद्धा केवढा पाऊस आहे. आणि इथे असं बनवून घेतलंय पण तरीही पाणी येतं तिथून आणि घरात येत असतं पूर्ण. माहीत नाही त्यांनी बरोबर काम केलं नाहीये बहुतेक, सगळं पाणी गळतंय आणि इथे खाय.
संध्याकाळ झाली होती आणि आता किचन ओट्यावर जी भांडी होती धुतलेली ती मी रचून घेत होती, कारण मला आता जे डाळ तांदूळ मी भिजत घातलेले होते ते मिक्सरमधून काढून घ्यायचे होते. संध्याकाळ झालेली होती आणि ते छान भिजले पण होते. चेक केले मी तर ते व्यवस्थित तयार झालेले होते. मग म्हटलं आता संध्याकाळ झाली आहे तर किचन ओटा पहिले जे भांडे पडली आहेत ती पहिले आवरून घेते, जेणेकरून किचन ओटा रिकामा राहील आणि मी इथेच मिक्सरमध्ये बारीक करून घेईल. कारण तिथे जिथे मी मिक्सर ठेवते नेहमी तिथं जर केलं तर कदाचित डाग वगैरे पडतात आणि ते परत क्लीन करायला आज सकाळीच मी तिथलं पूर्ण संपूर्ण क्लीन करून घेतलं होता आणि परत तिथे केलं असतं तर तिथं डाग पडले असते, म्हणून मग मी ठरवलं की किचन ओट्यावरच करून घेऊ. आणि इथे मी डाळ स्वच्छ करून घेत होती. ही आमची घरची डाळ आहे उडदाची, तर त्याला फोतरे असतात म्हणजे स्किन असते उडदाच्या डाळला, तर ती स्किन स्वच्छ करून घेत होती. जर तसंच केलं असतं तर मग कदाचित इडली काळी पण दिसली असती म्हणून मग. आणि विकतची डाळ असली तर मग काही प्रॉब्लेम नसतो, मी डाळ तांदूळ एकत्र करून घेते आणि मग स्वच्छ धुतलं की ते मिक्सरमध्ये करून घेते. पण इथे डाळला फ स्किन होती म्हणून मग मी याला वेगळं आणि ता तांदूळाला वेगळं असं भिजत घातलं होतं. डाळ स्वच्छ तीन चार वेळा स्वच्छ करून घेतली, त्याची स्किन पूर्ण काढून घेतली आणि इथे आता तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेत होती.
मी छान असं बारीक करून घेते आणि याला जास्त पातळ करायचं नाही, पण माझ्याकडनं ना पहिल्या जेव्हा मी केलं ते थोडंसं पातळ झालं होतं, पण मी दुसऱ्या वेळा वेळेस जेव्हा केलं तर मग मी ते थोडंसं घट्टसर केलं, जेणेकरून दोघंही मिक्स केलं तर व्यवस्थित बॅलन्स तयार होईल, नाही तर हे पातळ आणि दुसरंही पातळ झालं तर मग इडल्या छान होणार नाही. म्हणून मग पहिले जे पातळ झालं होतं तर नंतर मी पाणी न टाकता ते चांगलं फिरून घेतलं, थोडंच पाणी घातलं की जेणेकरून ते व्यवस्थित फिरता येईल. आणि इथं डाळही मी मिक्सरमधून बारीक करून घेतली होती. आणि खरं सांगू, डाळचा डाळ जेव्हा पेस्ट केली ना खूप छान वास येत होता. असं वाटत होतं की याचे वडे आताच तयार तळून घेऊ आणि खायला रोनितला देऊ असा मी विचार करत होते. पण इडलीसाठी भिजवली होती म्हणून आणि तेवढीच भिजवली होती, तर मग इथं इडलीचं बॅटर तयार करून घेत होते.
तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.